उद्धव ठाकरे जे आहेत ते भाजपकडे यायला प्रयत्न करत आहेत, अशा पद्धतीचं त्यांनी काल वक्तव्य केलं आहे.
प्रवीण दरेकरांनी अशी स्वप्न फक्त स्वप्नच पाहत राहावे, प्रत्यक्षात कदापि शक्य होणार नाही. आणि म्हणून एकदा ज्या बेईमान लोकांशी काडीमोड घेतला त्यांच्याशी पुन्हा जवळीक करणं कदापि शक्य नाही. प्रवीण दरेकर यांना वेगवेगळे पक्ष बदल करण्याची सवय असल्यामुळे त्यांना हे अपेक्षित आहे, पण Shivsena पक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना नाही.
आयुष्यभर सत्ता आणि घबाड मिळवण्याचं काम उद्धव ठाकरे करत आहेत, असं त्यांनी काल आरोप केलेला आहे.
प्रवीण दरेकरांनी स्वतः काय केलेलं आहे? पूर्ण मुंबई बँक लुटलेली आहे त्यांनी, पूर्ण मुंबई बँक लुटली. त्यामुळे सत्ता आणि संपत्ती ही केवळ आणि केवळ भाजपच्या आश्रयाला जाऊन प्रवीण दरेकरांनी मिळवलेले आहे, अन्य कोणी नाही.
संजय शिरसाटांनी असा आरोप केलेला आहे की अडीच वर्षाचा जो फॉर्म्युला ठरला होता 2019 साली, त्याकडे उद्धव साहेबांनी लक्ष न देता शरद पवारांकडनं 5 वर्षाची जी ऑफर होती त्याकडे त्यांचं लक्ष होतं.
अशी बेताल वक्तव्य आहे ती, असल्या फालतू वक्तव्यांना आम्ही किंमत देत नाही.